आता पुणे सोलापूर रोड हडपसरला सुद्धा ओपन बंगलो प्लॉट. आता ही माहिती कशी असणार आहे, काय असणार आहे, दोन लाख तिथं दाखवलेलं आहे, पण हे दोन लाख भरून कुठं भेटणार आहे? तर त्यासाठी मंडळी व्हिडिओ आपल्याला संपूर्ण बघायला लागणार आहे. आज गरज आहे आपल्याला की जी माहिती आहे ती संपूर्ण घ्यायची आणि त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं. मी आपल्याला संपूर्ण एक एक तंत तंतची डिटेल देणार आहे. फक्त एकच एकच आपला प्रॉब्लेम आहे की आपण व्हिडिओ बघत नाही, माहिती घेत नाही. पुणे सोलापूर रोड हडपसरच्या इथं ही प्रॉपर्टी कुठं आहे, नेमकं किती भरायचं, तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. दोन टक्के कमिशन वगैरेवर आपण काम करत नाही. तुम्हाला दोन टक्के कमिशन द्यायची गरज पडणार नाही आपल्या इकडं. मंडळी फक्त एकच एकच महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो, तो काय माहिती का, हा व्हिडिओ लोक बघत नाही. आता मला असं वाटतं की तीन चार वेळा मी सांगितलं असेल की पूर्ण व्हिडिओ बघा. हे जे प्लॉट दिसत आहे पुणे सोलापूर रोड हडपसरच्या इकडूनच मार्ग गेलेला आहे. आता या प्लॉटबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, आपल्याला नंबर पण पाहिजे. नंबर देतो मी आपल्याला. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. हे आपले व्हॉट्सअपचे नेहमीचे नंबर आहे. कृपया कॉल केलं तर कदाचित कोण उचलू शकत नाही, पण व्हॉट्सअपचा मॅसेज केला की हे प्लॉटसाठी, पण हे प्लॉट नेमके कुठले आहे आणि हडपसरून किती किलोमीटर आहे किंवा पुणे स्टेशनपासून किती किलोमीटर आहे, ही उत्सुकता आपल्याला पडलेली आहे. तर काळजी करण्याचं काम नाही, सगळं सांगतो मी. पण मंडळी माझा एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. मी तर तुमच्यासाठी जो व्हिडिओ बनवत आहे हे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर चाळ या परिसरामधून, हा आपला ऑफिसचा परिसर आहे. तुम्ही मला कुठून बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा बाहेरून बघत असाल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. बाहेरून म्हणजे घराच्या बाहेरून नाही, अहो भारताच्या बाहेरून, परदेशामधून, तर मला ते पण तुम्ही सांगू शकतात की आम्ही परदेशातून बघतात. तर मंडळी चांगलं वाटतं आणि बरं वाटतं. आज तुमच्यासाठी हे जे प्लॉट आणलेलं आहे हे जबरदस्त आहे, कारण की इथं फक्त आपल्याला फिफ्टी पर्सेंट भरायचं आहे, फिफ्टी पर्सेंट भरायचं आहे आणि झिरो व्याजदर असणार आहे. व्याज काही भरायची गरज नाही. इथं डायरेक्टली पाच हजार किंवा सहा हजार किंवा सात हजाराचा तुम्हाला पडेल तेवढा तुम्ही सुलभ हप्ता भरू शकतात. पण ह्याच्यामध्ये एक फायदा आहे. फायदा कुठला माहिती तुम्हाला? की तुम्हाला दोन गुंठे जागा घ्यायची आणि एका गुंठ्यामध्ये घर बांधायचं असेल तर ते पण सुद्धा आम्ही तुम्हाला बांधून देणार सोळाशे स्क्वेअर फीटच्या रेटनी. डायरेक्टली तुमचा independent row house, independent bungalow, अहो ओपन प्लॉट बंगलो जागेवर काय बनणार आहे? बंगलाच बनणार आहे ना, आणि बाकी काय? अहो बरेचसे लोक तुम्हाला स्वप्न दाखवतात की हे ओपन प्लॉट बंगलो, अतिशय त्या लोकांवर रागच येतो मला. का माहिती का? काही बोलत असतात, कुठली पण जागा दाखवतात, टेकडवाली जागा जागा दाखवतात. ही जागा तुम्ही बघू शकतात. हे बघा, आर सी फेन्सिंग केलेलं आहे. रोड बघा, एक अठरा फुटी रस्ता आहे. मग त्यानंतर इथं पाठीमागं, आपल्या पाठीमागं तुम्ही बघू शकतात. अहो प्लॉट जे आहे, सगळे जे प्लॉट टेबल टॉप प्लॉट आहे. आणि बघायला गेलं हायवेपासून जे आहे ना, फक्त एकच एक ते दीड किलोमीटर. चला मी एक नाही बोलणार, थोडंसं जास्तच बोलणार मी, मला कमी बोलायला आवडत नाही, बरोबर ना? मी नेहमी जास्तच बोलतो की जास्त किलोमीटर होणार तर होणार. आता इकडं काय बोलायचं आहे, आता हे जे प्लॉट जे आहे ना, हे जे प्लॉट जे आहे ना, हा बघायला गेलं ॲग्रिकल्चरच्या जागेवर आहे, ॲग्रिकल्चर लँडवर हे प्लॉट आहे. आणि इथं जे आपला जो सातबारा होणार आहे तर तो सामूहिक सातबारा होणार आहे, खरेदी खत होणार आहे, खरेदी खत होणार आहे, सामूहिक सातबारा होणार आहे. आणि आपल्याला इकडं आठचा उतारा, संमतीपत्र आणि ताबा हे सगळं आपल्याला भेटणार आहे. विचार नाही करायचं, तुम्हाला फक्त दहा हजार रुपयाचे डाऊन पेमेंट करायचे प्लॉट बुकिंगसाठी. परत एकदा सांगतो, प्लॉट बुकिंग करायचं असलं तर नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. हे आपले व्हॉट्सअपचे नेहमीचे नंबर आहे. डायरेक्ट तुम्ही मला मॅसेज करू शकतात. ही चार लाख ऐंशी हजारवाली जागा आहे आणि ही जागा जी आहे पुणे स्टेशनपासून, हा पुणे स्टेशनपासून फोर्टी थ्री किलोमीटर अंतर यवत गावामध्ये आहे, यवत गावाच्या हद्दीमध्ये आहे. आता आपण या जागेचे वैशिष्ट्य जाणून घेऊ. या जागेचे जे वैशिष्ट्य आहे हे कोणच बोलणार नाही तुम्हाला, कारण की हे जागेचे जे वैशिष्ट्य आहे हे तुम्हाला मीच सांगू शकतो, कारण की पन्नास एकरचा प्रोजेक्ट आहे टोटल बघायला गेलं, पण सध्याला सोळा एकर आपण चालू केलेले आहे, बरोबर ना? आणि या जागेचे वैशिष्ट्य हे आहे की एक तीनचे या प्लॉटवरून तीन ते चार किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशन, तीन ते चार किलोमीटर शाळा, कॉलेजेस, प्राथमिक शाळा भेटणार तुम्हाला, माध्यमिक शाळा भेटणार आहे, इंटरनॅशनल कॉलेज भेटणार आहे चार ते पाच किलोमीटर. अहो दुकानं आहे, मॉल आहे, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज हे सगळं आहे. हायवे रोड फक्त एक ते दीड किलोमीटर, ते पण पुणे सोलापूर हायवे रोड आहे. आता येतात का बुकिंग करायला? नंबर पुन्हा घ्या माझा, nine zero two eight seven five zero four double nine हे व्हॉट्सअपचे नंबर आहे. पुणे सोलापूर रोड यवतमध्ये एक दीड किलोमीटर हायवे रोडच्या बाजूचे हे प्लॉट आहे, ज्याचे रेट जे आहे चार लाख ऐंशी हजार आहे. तुम्ही दोन लाख ऐंशी हजार भरू शकतात किंवा दोन लाखसुद्धा भरू शकतात तुम्ही, बरोबर ना? आणि तुम्ही खरेदी खतला येऊ शकतात, हे प्लॉट बुकिंग करू शकतात. अहो वेळ निघून चाललेली आहे, चांगली जागा, चांगली प्रॉपर्टी आपल्या हातातून निघू राहिलेली आहे, पण आपण जे आहे ना फक्त बसलेलं आहे बघत लोकांचे व्हिडिओ, लोकांचे जाहिरात, ते तर आम्ही पण तुम्हाला दाखवतो. हे बघा समोरच तुमच्या हे चार लाख ऐंशी हजारवाले प्लॉटचे हे व्हिज्युअल आहे, काही फुटेज, काही व्हिडिओ तुमच्यासाठी आपण दाखवत आहे. मंडळी विसरू नका, यवतची जागा, पुण्यापासून त्रेचाळीस किलोमीटर अंतर, चार लाख ऐंशी हजार. माझा number nine zero two eight seven five zero four double nine. भेटू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.